New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी विधानसभेची निवडणूक बुधवारी पार पडत असून या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मी आवाहन करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे तो अधिकारासाठी आपण सज्ज व्हा. लोकशाहीमध्ये लोकसभेनंतर विधानसभा होत असतात आणि मोठ्या उत्साहानं त्या मतदान प्रक्रियेमध्ये आपल्या सर्व मतदारांनी भाग घ्यावा आणि या विधानसभा मतदारसंघातून उच्चांकी मतदान व्हावं की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये या विधानसभेचा मतदारसंघाचा आदर्श टक्केवारीमध्ये एक नंबरपर्यंत पोहोचवण्याचं या नागरिकांना या निमित्तानं मी आवाहन करतो. तसेच इचलकरंजी विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मदनराव कारंडे यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस दोन नंबरला बटन दाबून येत्या वीस तारखेला मतदान करून तेवीस तारखेला मोठ्या विक्रमी मतानं या इचलकरंजी शहराचं परिवर्तन घडविण्यासाठी सर्व मतदारांनी सज्ज व्हावं असं मी त्यांना आवाहन करतो.